गोपीनाथ मुंडे असल्यापासून पूर्ण वंजारी समाजातल्या लोकांना पोलिसात भरती केलं, शासनात भरती केलं आणि त्यांना हळूहळू बीडकडे आणण्यात आलं असा आरोप अंजली दमानिया यांनी केला होता. संतोष देशमुख हत्या प्रकरणात अंजली दमानिया यांनी काही आरोप केल्यानंतर वंजारी समाजाचा उल्लेखही केला. त्यानंतर वंजारी समाजातील संघटना कार्यकर्ते आक्रमक झाले. अंजली दमानिया यांना अनेक फोन गेले, त्यावर धमक्या दिल्याचा आरोपही दमानिया यांनी केला. ते कार्यकर्ते pankaja munde आणि dhananjay mundeंचे असल्याचं दमानिया यांनी सांगितलं. त्यावरच बोलताना पंकजा मुंडेंनी काय उत्तर दिलं ऐका.
मी अंजली दमानिया यांना विनंती करते की आपल्याला जे कोणी धमक्या देत आहेत त्यांची तुम्ही तक्रार करा आणि त्यांच्यावर कारवाई करा. त्या कारवाई करण्यासाठी मी महिला आयोगाला आणि अधिकाऱ्यांना सांगेन. ते माझे कार्यकर्ते असं लेबल करण्याचं काही कारण नाही, कारण असं म्हणणं माझ्यावर अन्याय आहे, कारण मी काही त्यांच्या कुठल्याही विषयामध्ये ह्या सगळ्या विषयात माझा दुरान्वयी कुठलाही संबंध येत नाही. त्यांचं असं म्हणणं आहे की मी कोणाचं नाव घ्यावं, मी याच्यावर बोलावं, ह्याच्यावर मी ऑलरेडी उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे त्यांनी जर असं कोणी त्यांना बोलत असेल तर ते चुकीचं आहे. फक्त त्यांनी माझं नाव घेताना, कारण माझी त्यांच्याविषयी खूप आदर आहे मला, त्या एक सामाजिक कार्यकर्ते आहेत, निस्वार्थ भावनेने काम करतात, तर त्यांनी पण एक मंत्री, महिला मंत्री जी 5 वर्ष राज्याच्या बाहेर काम करत होती, 100% संघटनेत समर्पित काम करत होती, कुठल्याही मंत्रालया किंवा कुठल्याही सरकारी विषयात इन्व्हॉल्व्ह नव्हती, त्यांचं नाव घेत असताना किंवा कोणत्याही अधिकाऱ्यांच्या विषयी, कोणत्याही कम्युनिटी विषयी बोलताना त्यांनी सुद्धा जेवढी माहिती आली त्याच्या आधारावर न बोलता त्याच्यावर थोडा विचार करावा, आमच्याशी पण अप्रोच करून बघावं की आमचं काय म्हणणं आहे. तर त्यांना कोणी असं बोलत असेल तर ते माझेच कार्यकर्ते असं कसं लिहिले, माझ्या कार्यकर्त्याला काही वेगळा नाक आहे, शिंग आहे, काय आहे? माझे कार्यकर्ते कसं म्हणता येईल ते? म्हणजे माझे कार्यकर्ते असतील तरी पण त्यांच्यावर शिक्षा करा. आता माझ्यावर माझे 5.5-6 लाख फॉलोअर आहेत समजा इंस्टाग्रामवर, मी काय प्रत्येकाला परिचित नाही ना, तर माझ्यासाठी कोणी काही बोलत असेल तर ते माझं मत असू शकत नाही ना. त्यामुळे माझ्या असं त्यांना वाटलं असेल तर त्यांनी त्याच्यावर कारवाई करावी, तो त्यांचा अधिकार आहे आणि त्या बाबतीत मी त्यांच्या पाठीशी उभी आहे.
तर पंकजा मुंडेंनी अंजली दमानिया यांना हात जोडून विनंती केली. त्यासोबतच त्यांनी आमच्याशी बोलावं, माहिती घ्यावी, ऐकीव माहितीवर बोलू नये असे कानही टोचलेत. आता यावर अंजली दमानिया काय उत्तर देतात आणि पुढे या दोघी एकमेकांना काय बोलतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच अंजली दमानिया यांचा आरोप, त्याला पंकजा मुंडेंनी दिलेलं उत्तर, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब देखील करा.